ही ही विहीर का?
कधीच कोरडी
उन्हाळ्यात सुद्धा पाणी असते.
कायमस्वरूपी.
ओके.
आणि ते
असा रिस्की रोड वाटतोय थोडासा. आणि पुढे ह्याच्या पण पुढे गेलो ना आपण, तिथं रस्त्याचं काम पण नाही झालं. सो पूर्ण असं ऑफ रोडिंग वाला सीन आहे. स्टार्ट केलं का? सो गाईज, तुम्ही बघू शकता किती खतरनाक रस्ता आहे इथे. पूर्ण असा घाट सेक्शन आहे जिथं रस्ताच नाहीये. सो दोन राक्षस होते.
ते दोन राक्षसीचे लोक होती, ती इथल्या जे भाविक लोक होते, आध्यात्मिक लोक होती, त्यांना त्रास द्यायची.
हा. हम्म. अरे विचार यांना विचारायचं आता बरं का, मी थांबवतोय गाडी.
कोलगेट मॅक्स फ्रेश झोप घालवा, ताजेपणा जागवा.
विचारा बरं त्यांना.
ते टर्न अजून यायचं आहे ना.
अरे भाई, उभं घ्यायचं.
या महाशिवरात्रीला आम्ही अशा मंदिरामध्ये गेलो होतो ज्या ठिकाणी विहीर बनवायचा प्लॅन तर होता खरं, बट तिथे निघालं शिवलिंग आणि बनवलं गेलं मंदिर. आणि या बाबांनी आपल्याला इतिहासात घडलेल्या घटना पण सांगितल्यात.
आणि शेवटी कसं श्रद्धेनं केलं.
तर झाला असं की सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी उठलो आणि तेवढा कॉल आपल्याला आलेला. त्याचं नाव होतं विकी. भाव म्हटला एक हिडन हिस्टॉरिकल महादेवाचं टेम्पल आहे, तिथं जायचं आहे आपल्याला. मग काय, धुतली गाडी आणि निघालो. या टेम्पलचं नाव आहे शंकरेश्वर. माझ्या लोणंद गावापासून हे टेम्पल चाळीस किलोमीटर अंतरावरती होतं. तुमच्या लक्षात येण्यासाठी म्हणावं तर हे जेजुरीच्या पुढे सहा किलोमीटर. ग्रुपमध्ये जो एक ऋषी नावाचा मित्र असतो ना, जो लेट येतो, तर त्याच ऋषीची आपण वाट बघत होतो इथं. आणि शेवटी भाऊ आला. मग म्हटलं चलो. पुढचा स्टॉप नीरा, जिथे आम्ही घेतली ऑक्स केबल, because गाडीमध्ये गाणी तर वाजलीच पाहिजे. नेक्स्ट स्टॉप घेतला एक झाडाखाली, जिथे भेटला एक टॉमी, जो हात लावला की खाली लोळत होता. मग ओम नम शिवाय म्हणून आम्ही निघालो पुढे. चलो. बघताय का मित्रांनो, तक्रारवाडी गावाचंच नाव आहे. सगळ्या तक्रार घेऊन इकडेच येऊया आपण. मग पुढे गेलो आम्ही साकुर्डे गावामध्ये एंट्री केली आणि मग ते निघालो आम्ही शंकरेश्वर मंदिराच्या दिशेने. बट हे ऑफ रोडिंग अनएक्सपेक्टेड होतं बरं का.
अरे विचार यांना विचारायचं आता बरं का, मी थांबवतोय गाडी.
कोलगेट मॅक्स फ्रेश झोप घालवा, ताजेपणा जागवा.
विचारा बरं त्यांना.
रोडिंग. अरे भाई, लय रिस्की रोड लावलोय आपण फोर व्हीलर घेऊन.
कुठे आहे?
काय आलंय गाडी
अर्धा तास. कुठे भाई?
बरं.
घाट क्रॉस करून फायनली पोचलो मंदिरामध्ये.
खरं चालू.
हा.
भजन कीर्तन ऐकून मन थोडं प्रसन्न झालं. तर हे आहे शंकरेश्वर मंदिर. महादेवाला नमस्कार करून थोडा प्रसाद ग्रहण केला. तिकडे गाडीचा आवाज आला की
भाई जल्दी चलो, ऊन खूप लागतंय.
या आहेत काही प्राचीनकालीन मूर्त्या. तर या ठिकाणी टोटल तीन शिवलिंग आहेत. हे आहे दुसरं शिवलिंग. याच्या मागे एक रहस्यमय गोष्ट आहे. तर जेव्हा पास्टमध्ये लोकांनी इथे विहीर बनवायला सुरू केली तेव्हा बाहेर आले एक शिवलिंग आणि त्यामुळे इथे विहीर मंदिराच्या साईडला घेतलेली आहे. अजून एक शिवलिंग आहे तिथून पुढे दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती. पण जाताना मला भेटले हे काका, त्यांनी आपल्याला मंदिराच्या बद्दलच्या हिस्टॉरिकल स्टोरी सांगितल्या. तर ऐकूया.
मागे बघितलं
सो मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पण माणसं आले त्याच्यामुळे परत रेकॉर्ड करायला लागेल आपल्याला.
त्यांना विचार की कशी काय इथली स्टोरी.
हम्म.
ते मणी मल्ला दैत्य त्रास देत होते इथल्या
हम्म.
हां हां हां.
भाविकांना किंवा ऋषीमुनींना. त्यावेळी त्यांनी शंकरला प्रार्थना केली. त्यावेळी मग त्यांना ह्या शंकराचं ज्यावेळी पहिलं कैलासावरून इथं आले ते इथं आले.
कालस्वर कोण आहे? म्हणजे ते हे होते का
मणी मल्ल हे एक राक्षसीचे लोक होते.
राक्षस?
राक्षस मणिमल्ल,
हां हां.
मणी मणी आणि मल्ल.
मणी आणि मल्ल असे दोन, हा मणी आणि मल्ल
ओके. हां हां हां.
मनी मल्ल.
असे दोन राक्षसीचे लोक होती.
दोन राक्षस होते. हां.
ती इथल्या जे भाविक लोक होते, आध्यात्मिक लोक होती, त्यांना त्रास द्यायचे.
हम्म. ओके.
त्रास म्हणजे होमविधी करून द्यायचे नाही, देवपूजा करून द्यायची नाही.
हम्म,
हां
तर नंतर मग त्यांना शंकराची उपासना केली.
हां हां हां
मग त्यांना बाबा शंकराची उपासना केली, त्यांनी स्वतः खुद्द शंकर या ठिकाणी कैलासावरून इथं आले.
हां. ओके.
इथं आले आणि नंतर मग त्यांचं त्यांना त्यांनी इथं आल्यानंतर त्यांचं ते आता जे सध्या खंडोबा आहे इथे त्यांचं युद्ध झालं.
हम्म. ओके.
पण ऋषीमुनी इथं होते आणि इथल्या याला शापित केलं. शापित म्हणजे कसं वरदान शाप,
हम्म.
हां
शाप म्हणायचं आपण वरदान दिलं
हां.
वरदान दिलं, बरोबर.
की या इथं तुम्ही जर आले म्हणजे मला तुमचं भस्म होईल.
हम्म.
ते ते राक्षस आले तर. हां, ओके.
हा इथं या एरियात आले तर सुरक्षित जागा झाली.
हां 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 हां.
सुरक्षित जागा यानंतर मग युद्ध कुठं काय तर मग युद्ध ना त्यावेळी देव
हम्म.
इथे जागोजागीच पिंड आहेत, आम्ही बघितलं.
हा जागोजागी ते स्वयंभू पिंड आहे. म्हणजे तेच माहिती त्यांनी ज्यावेळी स्वयंभू म्हणजे पिंड आपण आता देवांना कसं समजतो, म्हणजे पिंडी सर्पच म्हणतात.
स्वयंभू पिंड आहेत. हम्म. हां.
पांडुरंग या कृष्णाचाच अवतार पांडुरंगाने घेतला गडीवर, परंतु त्यावेळी माणूस स्वरूपात पण आता शंकरचे भगवान शंकर ते मूर्ती स्वरूपात आहे.
हम्म, हम्म. होय.
मग इथे स्वयंभू आपण म्हणतो स्वयंभू म्हणजे
हां
स्वयंभू, बरोबर.
नाही घडवला नाही बैसवला याप्रमाणे स्वयंभू आहे, ते काय कोणी घडवलं.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यावर मग तुम्ही आम्ही भक्तांनी वगैरे
इथे खाली पण अं, काहीतरी विहिरीचं आहे विषय तो.
हा ते पूर्वी आता
ते विहीर खणताना पिंड लागलेले.
हां.
हे स्वयंभू झाले, नंतर बा लोक परत वीस कुठेतरी गेली असतील गेली असतील नंतर जे निसर्गाचा पाऊस पाणी नंतर ते बुजलं गेलं.
हो. हम्म.
हां.
पण ज्यांच्या सातबाऱ्यात ते हे होतं किंवा क्षेत्र ज्यांच्या हात मालकीचं होतं त्यांनी विहीर काढायला सुरू केलं.
हम्म.
त्यावेळी विहीर खोदता खोदता ते सापडलं.
अच्छा, ओके.
पिंड सापडली.
मग अगोदर त्याचे खंब खंब लागले,
पिंड सापडले. पूर्ण जमिनीखाली होत.
हम्म.
चारी बाजूचे खंब लागले आणि मग खा हळूहळू करतो तर पिंड सापडली.
हां. पिंड सापडली तिथं.
मग पिंड सापडली विहीर खोदताना.
विहीर खोदताना पिंड सापडली, बरोबर का? हां हां
त्यामुळे पलीकडच्या साईडला
मग त्यांनी काय केलं,
हां
विहीर केली.
त्यांनी ती आता नवीन बांधकाम झालं तिकडे, पण ते नंतर बा त्यांना पाळ थोडंफार बा
हां हां
हम्म.
उन्हाळी पण जनावर येत असेल पाणी बी, त्यांनी त्या जागा सोडून पुढल्या बाजूला विहीर खणली.
हां हां हां. थोडीशी विहीर खणली ते. ओके, असं आहे व्हय.
हा नाही तर ते असं लुप्त होतं ते.
अच्छा. हम्म.
पण हे मेन मंदिर आहे, मूळ मंदिर आहे.
हा आणि अजून एक म्हणता येतं क्षेत्र आहे, म्हणजे तीर्थ तीर्थ आपण
हां.
हा, तीर्थक्षेत्र.
म्हणतो म्हणजे पाण्याचं कुंड वगैरे आहे, पण त्याचा अजून काही शोध लागलेला नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
पण हिथंच आहे ते.
ओके ओके हां.
हा इथं आहे ते.
पाण्याचं आहे म्हणजे म्हणजे ओके, म्हणजे ते प- जमिनीच्या खाली कुंड.
पाणी
हा जे मी कुंड
हा.
कुंड असते, कुंड
आपण तीर्थ म्हणतो ना, तीर्थ हा
शंकराचं कुंड.
कंटिन्यू बारा महिने
हां.
पाणी असतं.
तिथे पाणीच असतं.
पाणी पडत असते.
जसं आता इकडे बी एक आहे
हां.
हम्म.
बघा छोटे हा तीर्थ, हा तिथं आहे, तर तिथं बी हे आहे, तिथं बी म्हणजे असं
आता इथे एक मंदिर आहे रामेश्वर.
तिथं काय आहे?
तिथं बी विहीर आणि पिंड आहे
सेमच.
हो, सेम.
सेम सेम.
कायमस्वरूप पाणी असतं ते विहिरीत.
कायम
हां
तिथं ती तर असे आता लोकांनी त्याचा जीर्णोद्धार केला आहे, नाही तर तीन जे गणपती,
ही म्हणजे थोडं ऑल साईड आहे ना,
हां
नंदी आणि महादेवलिंग
आतमध्ये.
हां हां.
हे एकाच दगडात आहे,
ओके.
एकाच दगडात आहे. म्हणजे
हां हां
खाल्ला आपण बेस मानला ना ते
हां
हां.
एकच आहे खाली, नंतर त्याचा वेगवेगळे ते रूप मांडलं तिथं.
हां.
परंतु हे
हिथं खांदीच्या जुन्या इटा निघतात तेवढ्या.
इथं.
हा, जुन्या इटा बिटा काय बी निघतंय.
हा नाही नाही पूर्वी म्हणजे वीटभट्टी वगैरे किंवा पूर्वी बांधकाम लागतात, ते विहीर खणता नाही ना,
हा, काय बी नाही.
हम्म.
हां हां.
बांधकाम खोडलं तर ते बांधकाम लागलेली आहेत
जुनी बांधकाम.
हो.
हां हां
जुनी बांधकाम, आता ते परत काढलेली आहेत,
जुनी बांधकाम.
हां
बरोबर.
परंतु ते आता कॉन्क्रीटने बांधले. त्याच्या ह्या साईडला आहे ना असं जुनं हे कसं मंदिर आहे
हां हां
हां.
हां हां हां.
तसे जी रचना आहे त्या रचनेचीच अशी इटा बिटा अशा फेस आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
मालकी हक्कीचा माणूस खोदून देत नाही ना.
नाही नाही तसं नाही,
खाजगी का कसं काय आता?
तेवढे
ते हे खाजगी नाही, खाजगी क्षेत्र खाजगी आहे ते क्षेत्र म्हणजे आपण म्हणतो सात बारा वगैरे या क्षेत्रात ते मंदिर आहे.
हम्म. क्षेत्र खाजगी. हां. हो, सात बारा.
म्हणजे त्याला का असा ते देवस्थान हा नाही, रोड आहे ही काय झाला की आता एक पीस झाला, दोन टप्प्यात होणार आहे ते, पुढे एक टप्पा आणि मागला एक टप्पा राहिला, हे होणार ते
मग आता रोडचं पण झालंय म्हणतात काम. हो. ते काय आता. हम्म.
ते बी मालकी हक्काचंच आहे पुढचं विचार.
हो.
फक्त तर तिथेच ते लुप्त झाले, तिथेच ते लिंग निघाले.
हम्म.
आता जे खाली गड आहे ना तो असा भक्ताच्या स्व भक्ताच्या स्वरूपानं तिथे गेला.
हम्म.
म्हणजे मेन तसं वरलं कडेपठार म्हणतो ते. आणि शेवटी कसं श्रद्धेनं केलं की ते
तिथले पिंड
पाण्याची कशी परिस्थिती आता इकडे?
पाणी होय, पाणी इथं कधीही पाणी असतं.
हम्म. होय.
म्हणजे
बा होय का?
इथं राहून देत नाही, थोड्या दिवसात जातो ते माणूस निघून आपोआप.
हम्म, हम्म, हम्म.
काय दादा कोण
ते सगळीकडे फिरतेच असतात.
नाही
ते त्याचं नाही, त्यांना म्हणजे त्यांना काहीतरी बाबा दृष्टांत म्हणा चमत्कार तो
इथं टिकून देत नाही
हो,
अनुभव असतो.
ते.
दृष्टांत बरोबर. नंतर अं, चांगलं
हम्म.
का
बंद करून तुम्ही.
आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघूया काय काय आहे मंदिरामध्ये. सो जेजुरीच्या साईडला आमच्या गावापासून एक मंदिर आहे शंकरेश्वर नावाचं. आणि मग विक्रम आणि मी सकाळी म्हटलं जाऊया आपण महाशिवरात्रीचं दर्शन घेऊन येऊ. मग ऋषीला फोन केला आणि तिघं पण निघालो आणि बघूया आता आपण पुढे काय काय आहे मंदिरात. चलो. होयो, काय आहे? कसली विहीर आहे?
खास पियाचं पाणी.
प्यायचं पाणी होय
हो पियाचं थंड आणि पियाचं बरं.
की? सो सो गाईज,
हे काय साचलेलं पण नाही,
हे कसलं म्हणजे क जमिनीत आलेलं पाणी आहे का?
हा जऱ्यात नाही येतं, जरा येतं. तुम्ही आता जर एक चार पाच हजार लिटर हजार लिटर जर काढलं तर परत येणार सकाळी त्याला.
तिथंच थांबा, तिथंच थांबा. हां, होय का?
म्हणजे स्टॉकचं प्रमाण. हां थांब रे.
कधीच कोरडी होत नाही.
थांबा, काटाय पुढे.
हां हां कधी हां
ही कधीच कोरडी होत नाही.
ही ही विहीर का?
कधीच कळते.
उन्हाळ्यात सुद्धा पाणी असते.
हां
होय.
कायमस्वरूपी.
कधीच कोरडी होत नाही.
ओके.
आणि इथे इथं खाल्ला बागा फार खोल आहे खाल्ला बाग.
हां, खाल्ला बाग.
हा मग तिथं पाणी नाही, पण इथं पाणी.
अच्छा, इकडच्या इकडच्या साईडला.
हा इकडं आता इकडे समजा आहे वर इकडे उंच उंच पडतं.
हां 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 हां. ओके.
तुम्हाला साखर गोड लागणार नाही हो का पाला खाला.
होय का?
हो चहा पिला तरी पानछट लागेल. पान खाल्लं
हे कुठून आणले?
काय काय काय
नाही.
होय.
गोड लागत नाही.
उन्हाळ्यात हिथनं केंड भरून पाणी.
फायनली आपण शेवटच्या मंदिरापर्यंत पोहोचलो. तुटलेला हा हँडपंप बघून तारासिंगची आठवण आली. मग नमस्कार करून खाली गेलो एक सुंदर विहीर बघायला.
यारी दोस्ती आम्ही बघितलं म्हणा, आज तू स्टोरी तयार कर रे.
Story telling स्टोरी टेलिंग <laughs> ओके, मी ते घेत.
दिसत नव्हतं. <laughs> तुला मी सजेस्ट करतोय चांगलं. बघ की चाललेत, त्यांच्यात पण काय एवढा ही नाहीये की बाबा ती येऊ शकतात खाली.
हां
त्यामुळे मी मागून आलो शेवटला.
हम्म.
एका माणसाला अंध, ते दिसत नाहीत, पाच वर्ष झाले त्यांना
हम्म. ओके.
ऑपरेशन केलंय त्यांनी डोळ्याचं, तरी पण ते एवढे लांब भरपूर येतात.
हम्म. हम्म. सो गाईज सो गाईज आपण आलेलो होतो सो गाईज आपण आलेलो अ, आपल्या शंकरेश्वर मंदिराच्या इथं आणि तिथं आल्यावर आम्हाला एक दोन काका भेटले, अ, बाबा.
शेवटी भक्ती पाहिजे.
सो बाबा भेटलेले दोन आम्हाला, त्यांच्याबरोबर आलो, ब- गप्पा मारायला. त्यांनी जरा स्टोरी सांगितलं, त्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोयच मी आणि बघूया आता काय होतं पुढे. चलो. And it's time to go back.
Historical place आहे सीड.
Historical bro.
हा भाई, तू छाएगा एक ही बन.
So guys, आपली ट्रिप जी होती ती सं संपत आलेली आहे. अ, आपण अ, जे मंदिरात आलो होतो शंकरेश्वर मंदिरामध्ये, अ, गावाचं नाव काय रे?
सुकुर्डी.
सुक पक- नक्की का? सो साकुर्डे गाव आहे जेजुरीच्या थोडंसं पुढे गेल्यावरती. जेजुरी तुम्हाला माहीत असेल महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामध्ये येतं, जिथे सो खंडोबाचं मंदिर आहे जेजुरीच्या वरती. अ, तिथं दोन तीन मंदिरं पण होती. सो बघूया कसं अजून पुढे. आता घरी जायचं आहे, निघतो आता घरी. चलो. गाईज, गाडी पार्किंगमधून काढलेली आहे आणि आपण निघतो आता घराच्या दिशेने. सो विकी आपल्या सब पुढे बसलाय, मागं बसलाय ऋषी आणि आपण आता निघतोय आपल्या गा घराच्या दिशेने. सो बघूया काय काय नवीन अ, घडामोडी होत आहेत ब्लॉग. <laughs> चलो. सो गाईज, तुम्ही बघू शकता अ, आपला पुढे जो रस्ता आहे, ज्या रस्त्याने आपण आम्ही आलोय, अ, तुम्ही बघू शकता पुढे असं काम चालू आहे पूर्ण रस्त्याचं आणि रस्त्याच्या खाली एकदम सगळं असं डोंगर आहे आणि रस्ता पण आता झालाय, त्याच्यामुळे एकदम असा रिस्की रोड वाटतोय थोडासा. आणि पुढे ह्याच्या पण पुढे गेलो ना आपण तिथं रस्त्याचं काम पण नाही झालं. सो पूर्ण असं ऑफ रोडिंग वाला सीन आहे अं, आणि अं, खाली असे एकदम दरी आहे. सो थोडंसं रिस्की आहे. आता बघू शकता तुम्ही रस्त्याचं काम इथपर्यंत झालेलं आहे, बाकी पुढे गेलं की सगळं ऑफ रोड आहे आता. So let's do some off roading now. बघत राहा.
स्टार्ट केलं का?
हम्म.
सो गाईज, तुम्ही बघू शकता किती खतरनाक रस्ता आहे इथे. पूर्ण असा घाट सेक्शन आहे जिथं रस्ताच नाहीये. सो ते थोडंसं इंटरेस्टिंग पार्ट आहे ज्यांना ऑफ रोडिंग आवडतं आणि ज्यांना ऑफ रोडिंग करायचं असेल ते नक्कीच भेट देऊ शकतात महाशिवरात्रीला या मंदिरात, जे आहे जेजुरीच्या जवळ. गाड्या बिड्या दाखवू पुढच्या आता.
परतीच्या प्रवासामध्ये भेटलं हे सुंदर झाड. मग घेतला दोन मिनिटाचा ब्रेक आणि परत घेतला स्नॅक्स ब्रेक मिरेच्या सुप्रसिद्ध प्रसन्न हॉटेलमध्ये. ऑर्डर दिली शाबू वडा आणि तीन चहा. पण चहा तर आलाच नाही असं म्हटल्यावर जगामागे लपलेला चहा ऋषीने बाहेर काढला. टेस्ट एक नंबर होती बरं का. घरी पोचलो, मग मम्मीने दिली खीर आणि चिप्स. चलो.